हिवाळ्याच्या सुरुवातीला ही भाजी शक्यतो खूप ठिकाणी मिळते, नाहीतर ही भाजी शहरांमध्ये चांगली मिळतच नाही. ही मी माझ्या हातानं गावातून खुडून आणलेली हरभऱ्याची भाजी. आता बऱ्यापैकी हरभऱ्याला फुलं आली तरीही भाजी मस्त लागते. खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, त्यानंतर जिरं घेतलंय आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. या सगळ्याचा आपल्याला मस्त ठेचून ठेचून ठेचा तयार करून घ्यायचा. मिक्सरमध्ये वाटून घेतलं तरीही चालेल, पण असं दगडावरती वाटलेल्याची टेस्ट एकदम अप्रतिम लागते. तुमच्याकडं खलबत्ता पाटा असेल तर नक्की या पद्धतीनं करून बघा. कढई तापायला ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलंय. पालेभाज्या म्हटलं की थोडंसं तेल हे जास्तच लागतं. आता जो ठेचा आपण तयार करून घेतलेला तो आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा. परतून घेतला म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जातो आणि मिरची अजिबातच बाधत नाही. अशा पद्धतीनं सगळं आपल्याला छान परतून परतून घ्यायचं. जी हरभऱ्याची भाजी मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेली ती भाजी छान आपटून आपटून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये जर आळी असेल तर ती निघून जाते. शक्यतो ही भाजी धुवून घेत नाहीत, पण आता सगळीकडे पेस्टिसाईड वापरले जातात, त्यामुळं ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण जो ठेचा तयार केलेला तो छान असा परतून तयार झालेला आहे. तेव्हा आता आपल्याला यामध्ये वेळ आली आहे ती भाजी टाकायची. या पद्धतीनं सगळी भाजी मी यामध्ये टाकून घेतली. भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि छान अशी निथळून घेतली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये फारसं पाणी राहिलेलं नाही. आता ही भाजी आपल्याला खालीवर करून हलवून घ्यायची. भाजी स्वच्छ निवडून घ्यायची, त्याच्यामध्ये छान असं पाला पाला घ्यायचा आहे, अजिबात देठं घ्यायची नाहीत, नाहीतर भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो आणि खातानाही थोडासा चोथा जाणवतो. आता मस्त हलवून हलवून घ्यायची आहे, सगळीकडून आपला मसाला लागेल या पद्धतीनं आपल्याला भाजी हलवायची. अगदीच मेहनत करायची गरज नाही आहे, भाजी जशी सुकते तशी ती आपल्याला हलवायला सोपी जाते. चवीपुरतं मीठ घातलं. ही हरभऱ्याची भाजी मुळातच थोडीशी खारट, आंबूस अशा चवीची असते, त्यामुळं आपल्या नेहमीच्या अंदाजापेक्षा थोडंसं मीठ कमीच घालायचं. पण ही भाजी खायला इतकी टेस्टी असते, इतकी टेस्टी असते की तुम्ही कधी खाल्ली नसेल तर एकदा आवर्जून खा, ही तुमची आवडती भाजी होऊन जाईल. अशा पद्धतीनं आपल्याला भाजी बिना पाणी टाकता शिजवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला झाकणही ठेवायची गरज नाही आहे, अशीच भाजी शिजते. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत मी खाणार आहे, त्यामुळं बाजरीची भाकरीही बनवून घेते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, तोंडी लावण्यासाठी डाळ भातासोबत किंवा कशाही सोबत खाऊ शकता, पण भाकरीसोबत ही भाजी खायची मजा म्हणजे अप्रतिम भारी लागते चव.
पाहू शकताय आपली भाजी शिजून रेडी झालेली आहे आणि भाकरीही बाजूला भाजत आहे. या पद्धतीनं भाजी नक्की बनवून बघा. भाजी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणतीही पालेभाजी शिजली की शेवटी थोडीशी तेलाची धार टाकायची आणि भाजी छान परतून घ्यायची, म्हणजे भाजीची चव ही दुप्पट होते म्हणजे होतेच. नक्की ट्राय करून पहा ही ट्रिक आणि तुम्ही करतच असाल तर तेवढं कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्त अशी गरमागरम भाकरी रेडी आहे. आता या भाकरीवरती मस्त अशी भाजी घेतली आहे आणि अगदी गावठी पद्धतीनं मी भाकरीवरती भाजी ठेवली आहे, ना की बाजूला. भाजीच्या तेलामध्ये पाण्यामध्ये जी भाकरी मुरते त्याची चव अप्रतिम लागते.